ओम परमात्मने नमः. नमस्कार मित्र हो, मी आहे तुमचा मित्र जीत आणि गीतेच्या या पंचवीसाव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय पहिला, श्लोक तेरावा. ततः शंखाश्च भैर्यश्च पनवानक गोमुखाः सहसैवाभ्यहन्तस्य हन्नन्त्य स शब्दस्तुमुलो अभवत. त्यानंतर शंख आणि भेरी म्हणजे नगारे तसेच ढोल, मृदंग आणि रणशिंगे वाद्य एकदमच वाजू लागली. त्यांचा तो नाद, शब्द अत्यंत भयंकर असा झाला. भाषांतर वाचूया आपण. त्यानंतर शंख, भेरी, ढोल, रणशिंग यांचा एकदमच भयंकर नाद करत जोरदार आवाज झाला. पहा, व्याख्या अशी आहे की भीष्माचार्यांनी जरी युद्धारंभाची घोषणा करण्यासाठी शंख वाजविला नव्हता तर दुर्योधनाला प्रसन्न करण्यासाठीच शंख वाजविला होता. परंतु कौरव सैन्याने भीष्माचार्यांचे हे शंखवादन म्हणजे युद्ध सुरू झाल्याची घोषणा समजली. म्हणूनच भीष्माचार्यांनी शंख वाजवल्याबरोबर कौरव सैन्यातील शंखादी रणवाद्य एकदम वाजू लागली. काही गोष्टी ज्या असतात ना संसर्गजन्य असतात. पहा, तसा अहंकारसुद्धा संसर्गजन्य असतो. युद्धाचा ज्वरसुद्धा संसर्गजन्य असतो. एखाद्या गर्दीमध्ये तुम्ही गेलात तर गर्दीचं असं एक मानसशास्त्र असतं, क्राऊड सायकोलॉजी म्हणतात त्याला. तर एकाने सुरुवात केली की दुसराही सुरुवात करतो. मग ते टाळ वाजवणं असेल, नाद करणं असेल शंखाचा, एखादं नामजप करणं असेल किंवा एखादी युद्धघोषणा देणं असेल किंवा आणखीन काही चित्रविचित्र नारे आजकाल लागतात तसे नारे असतील, तर ह्या क्राऊड सायकोलॉजीप्रमाणे हा इथे क्राऊड हा जो काही ही गर्दी झालेली आहे तिथे, तर तिथे तुमुल असा शब्द झाला म्हणून ते सांगतात. शंख ह्या वस्तूबद्दल आपल्याला सांगतात की शंख समुद्रात उत्पन्न होतात. हे भगवंताच्या पूजेच्या वेळी आरती ओवाळताना उपयोगात आणतात आणि मंगल कार्यप्रसंगी तसेच युद्धारंभी तोंडाने हवा फुंकून हे शंख वाजवले जातात. भेरी काय आहे? भेरी म्हणजे नगारे असे त्यांना म्हणतात. मोठ्या आकाराच्या नगाऱ्यांना नौबत म्हणतात. हे नगारे लोखंडाने बनवलेले असतात आणि म्हशीच्या कातड्याने, समजून घ्या, म्हशीच्या कातड्याने मढवलेले असतात. हे लाकडाच्या दांड्यांनी वाजवले जातात आणि हे देवालयात तसेच राजे लोक आपल्या किल्ल्यामध्ये ते ठेवतात. उत्सव आणि मंगल कार्यप्रसंगीही प्रामुख्याने वाजवले जातात. राजांच्या किल्ल्यामध्येही रोज वाजवले जातात.
आता इथे हे म्हशीच्या कातड्यापासून मढवलेले असतात आणि वाद्यांनी ते खेचून ते जोडलेले असतात, हे तुम्ही पाहिलेलं असेल. तर प्राणीज काही गोष्टी ह्या अशा पद्धतीने या मंदिरांच्यामध्ये आलेल्या आहेत. पणव म्हणजे ज्याला पणवाला ढोलके असे म्हणतात, हे लोखंडापासून अथवा लाकडापासून बनवितात आणि बकऱ्याच्या कातड्यांनी मढवतात. ते म्हशीच्या कातड्यांनी, हे बकऱ्याच्या कातड्यांनी. यांना हाताने किंवा लाकडाच्या दांड्यांनी वाजवतात. हे आकारात ढोलकीप्रमाणेच असून सुद्धा ढोलकीपेक्षा मोठे असतात. कार्यारंभी पणव वाजवणे हे श्री गणेशाच्या पूजेप्रमाणे शुभ मानले जाते. आनक, मृदंगाला आनक म्हटलेलं आहे किंवा आनकाला मृदंग म्हणतात. या यांना पखवाजसुद्धा म्हणतात. यांचा आकार आकार जो आहे तो लाकडापासून बनवलेल्या ढोलक्याप्रमाणेच असतो. हे मातीपासून बनवतात आणि कातड्यांनी मढवतात. ही कुठल्या कातड्यांनी असं नाही, पण कातड्यांनी मढवतात. आनक हाताने वाजवले जातात. गोमुख, ह्याला गोमुखाला नरशिंग असे म्हणतात. यांचा आकार सापाप्रमाणे नागमोडी वाकडा तिकडा असतो आणि यांचे तोंड गाईच्या तोंडासारखे असते. हे तोंडाने हवा फुंकून वाजविले जातात. सह सेवाभ्य हनंत या ठिकाणी पहा, कर्माला अत्यंत सुलभतापूर्वक या ठिकाणी दर्शवण्यासाठी येथे कर्म इत्यादीलाच कर्ता बनवण्यासाठी बनवलं जातो, त्याला कर्तम कर्तू प्रयोग असे म्हणतात. जसे कोणी लाकूड कापत आहे तर या कर्माला सुलभतेने दर्शवण्यासाठी लाकूड कापले जात आहे असा प्रयोग केला जातो. तसेच येथे वाद्ये वाजवली गेली असा प्रयोग व्हावयास पाहिजे, परंतु वाद्ये वाजवण्यात सुलभता दर्शवण्यासाठी, सेनेचा उत्साह दाखवण्यासाठी वाद्ये वाजू लागली असा प्रयोग केला आहे. ही एक चमत्कारिक अशी भाषा आपल्याला आपल्या ह्या वाङ्मयामध्ये फार दिसते आणि त्याच्यामुळे आजच्या काळामध्ये आपल्याला खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे भास होतात, हे आपण समजून घेतलं पाहिजे बरं का. गाडी धडकली असं जर आपण म्हटलं तर आपल्याला माहीत असतं ती गाडी ड्रायव्हर चालवत असतो आणि त्या ड्रायव्हरनी चालवणार आहे ती गाडी जाऊन धडकलेली असते. तर एखाद्या विमानाची शेपूट जर लहान मोठी होत असेल तर त्या वैमानिकाची शेपूट लहान मोठी होते असं आपण समजतो. म्हणजे महाभारतातून रामायणाचा हा संदर्भ आपल्या लक्षात आला असेल. तर हे समजणं जे आहे ना हे फार धोकादायक आहे. त्या शब्दाचा शब्दशः हा अर्थ घ्यायचा नसतो, तर त्या शब्दाच्या मागे प्रत्यक्षात काय घडलेलं असेल ते एखादी त्याची कल्पना करून आपण मग ते सत्य जे आहे ते किंवा तथ्य जे आहे ते समजून घ्यायचं असतं त्यातलं. त्याप्रमाणे इथे वाद्ये वाजू लागली याचा अर्थ वाद्ये आपोआप वाजू लागली असं नव्हे, ती वाजवली गेल्यानंतर वाजू लागली. कौरव सैन्येत अत्यंत उत्साह होता म्हणून भीष्माचार्यांनी शंख वाजवल्याबरोबर त्यांच्या सैन्यातील सर्व रणवाद्ये एकदमच वाजू लागले. वाद्ये वाजवण्यास उशीर अथवा परिश्रम लागले नाहीत.
संसर्गजन्य. एकदा इथे भीष्माचार्यांनी शंख फुंकला दुर्योधनाला खुश करण्यासाठी, तर इथे ताबडतोब इतरांना सुद्धा तो ज्वर चढला आणि त्यांनी वाद्य वाजवायला सुरुवात केली. सशब्द तुमलो अभवत. वेगवेगळ्या विभागात आणि तुकड्यांमध्ये उभ्या असलेल्या कौरव सैन्याने वाजवलेल्या शंखादी रणवाद्यांचा नाद फार भयंकर झाला. अर्थात हा आवाज भयंकर मोठ्याने घुमत राहिला. संबंध या अध्यायाच्या सुरुवातीलाच धृतराष्ट्राने संजयाला विचारले होते की युद्धक्षेत्रामध्ये माझ्या आणि पांडूच्या पुत्रांनी काय केले, म्हणून संजयाने दुसऱ्या श्लोकापासून तेराव्या श्लोकापर्यंत धृतराष्ट्र पुत्रांनी काय केले याचे उत्तर दिले. आता पुढील श्लोकापासून संजय पांडूच्या पुत्रांनी काय केले या प्रश्नाचे उत्तर देत आहेत. या ठिकाणी एक लक्षात घेतलं पाहिजे पुन्हा की आध्यात्मिकदृष्ट्या ही सगळी जागा आपल्या मनाचा खेळ आहे. पहा, दुर्योधन असो किंवा अर्जुन असो, भीम असो किंवा दुःशासन असो, हे सगळेच आपल्या मनामध्ये आहेत. त्यांचं स्थान आहे, कारण आपण तोच डी एन ए, आपण तेच सगळे गुण संस्कार गुणसूत्र घेऊन आलेलो आहोत आपल्यावर, आणि ते संस्कार पूर्वजन्मीचे आपल्यावरती झालेले आहेत. ते गुणसूत्रांच्या माध्यमातून प्रवास करत असतात. एका देहातून दुसऱ्या देहामध्ये प्रवास करतात. लक्षात घ्या, एका देहातून आपण दुसऱ्या देहामध्ये आलो हे आपल्यालाही माहिती आहे. एक देह पित्याचा, एक मातेचा, अशा दोन देहातून आपण आलो. पित्याच्या वीर्याच्या प्रवाहातून आपण इथेपर्यंत आलो, मातेच्या शुक्रबीजाणूतून आपण इथेपर्यंत आलो. तर एका देहातून दुसऱ्या देहामध्ये आपण प्रवास करतो हे समोर उघड दिसणारं सत्य आहे. तरी आपल्याला वाटतं की आत्मा नसतो आणि तो एका देहातून दुसऱ्या देहामध्ये प्रवास करत नाही. गोष्टी सोप्या केल्या ना की कळतं, अवघड केल्या ना की आपल्याला वाटायला लागतं हे खोटंच आहे, असं कसं होईल, कारण आपण ते अवघड केलेलं असतं. तर अवघड नका करू, इथे लिहिलेला एक आणि एक शब्द सत्य आहे. आणि अशा पद्धतीने मग जे संस्कार आपण घेऊन येतो त्या संस्कारांच्या त्या सगळ्या जंजाळामध्ये, त्या ढगांमध्ये तो सूर्य अध्यात्माचा, तो आत्मा, तो परमात्मा दिसायचाच बंद होतो. ही आपली खरी अडचण आहे. आपल्याला आपलं स्वरूपच माहिती नाही. आपण निर्गुण निराकार आत्मा आहोत, अप्रमेय असा आत्मा आहोत हे आपल्याला माहिती नाही. माहिती नसण्याचं कारण असं आहे की अज्ञान आहे. अज्ञानच कशाचं, तर हे माहिती नसण्याचं अज्ञान. आणि ज्ञान काय आहे, तर हे आहे आपण आत्मा आहेत आपण, हे ज्ञान आहे. आणि मग हे आत्मतत्व जे आहे ते आत बाहेर सगळीकडेच भरलेलं आहे, त्याला परमात्मतत्व म्हणतात. हे आपल्याला माहिती नाही, त्या परमात्म्याशी आत्म्याचं नातं काय आहे, हे दोन नाहीत गोष्टी, हे आपल्याला समजलं पाहिजे. समुद्राचा एक थेंब हा समुद्रापासून वेगळा झाला तर त्याला समुद्राचा थेंब म्हणता येईल का आपल्याला? नाही म्हणता येणार. तो समुद्रात असतो मिसळलेला तेव्हाच त्याला त्या समुद्राचा थेंब म्हणतात. तसं आत्मा परमात्म्यात मिसळलेला असतो, परमात्म्याचा भागच असतो.
तेव्हाच त्याला आत्मा म्हणता येतात, नाहीतर म्हणता येत नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे आत्मा आणि परमात्मा हे दोन नाहीत, वेगळे वेगळे नाहीत, हे इथे कळतं. तर ह्या कौरवांची जागा समजून घेतली पाहिजे. समजून घेतलं पाहिजे की लोभ आहे, अहंकार आहे, स्वार्थ आहे, याच्या पोटी हा दुर्योधन जो आहे तो हे युद्ध करायला तयार झालेला आहे. आणि या दुर्योधनाने हा सगळा प्रपंच मांडलेला आहे, ते हे सगळे माझ्यासाठी युद्ध करायला मरायला आलेले आहेत म्हणून सांगतो आणि त्याला साथ देणारे आता युद्ध चालू झालं या भावनेने ते कशा पद्धतीने रणवाद्य वाजवून एक मोठा शब्द तिथे एक मोठा नाद निर्माण करतात, मोठा आवाज निर्माण करतात शत्रूला भीती दाखवण्यासाठी की स्वतः या युद्धाची जी खुमखुमी आहे ती दाखवण्यासाठी अशा पद्धतीने हे इथे मोठ्या संख्येने आलेले आहेत, लक्षात घ्यायला पाहिजे. पांडवांपेक्षा यांची संख्या कौरवांची मोठी आहे, परंतु संख्येने काही सिद्ध होत नाही, बहुमताने काही सिद्ध होत नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. हे या ठिकाणी आपल्याला या महाभारताच्या आणि भगवद्गीतेच्या माध्यमातून आपल्याला समजून घ्यायचं आहे. आकाशामध्ये दिवसा उजेडी सूर्य चमकतोय आणि हजार पाचशे लोकांनी तुम्हाला सांगितलं की हा सूर्य आहे असं तुम्ही मानू नका, तर हा चंद्र आहे. आणि एकाच माणसाने तुम्हाला सत्याचं दर्शन घडवून दिलं तर एक विरुद्ध हजार असल्यामुळे काही तुम्ही असं मानणार आहे की हा सूर्य नाही, हा चंद्र आहे? त्यामुळे बहुमताने काही सिद्ध होत नाही हे लक्षात घ्या. सत्याला कुठल्याही बहुमताची आवश्यकता नसते हे समजून घेतलं पाहिजे. तर या पद्धतीने कौरवांची बाजू, कौरवांच्या पद याच्यामध्ये काय पद्धतीची मानसिकता, कशा पद्धतीचे स्वभाव त्यांचे झालेले आहेत आणि आध्यात्मिकदृष्ट्या आपल्यामध्ये हे अशा प्रकारे सगळी जडणघडण सातत्याने होत असते. आपल्याही मनामध्ये लोभ, स्वार्थ, अहंकार निर्माण होतो. तर तो बाजूला ठेवण्यासाठी म्हणजे ही मूळ पार्श्वभूमी आपल्या लक्षात आली पाहिजे. आपली समस्या काय आहे? आपल्या मनामध्ये कौरव आहेत, आपल्या मनामध्ये स्वार्थ आहे, आपल्या मनामध्ये लोभ आहे, आपल्या मनामध्ये पोटार्थीपणा आहे भीष्म आणि द्रोणाचार्यांसारखा, आणि त्यासाठी कोणत्याही प्रकारच्या तडजोडी करायला आपण तयार आहोत. स्वार्थ साधणं हाच आजचा शिष्टाचार आहे, भ्रष्टाचार करणं हा शिष्टाचार आहे असं आपल्याला वाटतं. एखादा एखादा मोठा कोणीतरी मनुष्य पैशाने मोठा झालेला, मनाने तो लहान असतो, पण तो एखाद्या मोठ्या गाडीतून आला की त्याचा आदर्श वाटायला लागतो आणि तो ज्या पद्धतीने त्यांनी हे सगळं मिळवलेलं आहे ते योग्यच असलं पाहिजे असं वाटायला लागतं. ही जी भूमिका आहे ही कौरवांची भूमिका आहे आणि ही भूमिका बहुतांशी लोकांची असल्यामुळं हा प्रपंच गीतेचा मांडावा लागतो हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून वारंवार अर्जुन विषाद योगाचं पठन पाठन केलं पाहिजे आणि शोधलं पाहिजे की अशा प्रकारे कौरव आपल्या मनामध्ये कुठे दडी मारून बसलेले आहेत का, एखाद्या बोटाच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये कुठे आहेत का, पायाच्या अंगठ्यामध्ये कुठे आहेत का, पिंडरीमध्ये कुठे आहेत. कारण स्मरणशक्ती, काम काम हा कुठे राहत नाही शरीरामध्ये हा विषय आहे. जसं आत्मतत्व शरीरात सर्वत्र आहे, काम सुद्धा शरीरात सर्वत्र आहे.
गावहुळलेल्या चिंचेची आठवण झाली, जिभेला पाणी सुटतं. समोरचा नोटा मोजताना बघितलं की हा हात आपली शिवशिवायला लागतात नोटा मोजायला. कामना कुठे नाही शरीरामध्ये. लज्जा एखाद्या मुलीला तर ती म आपल्या अंगठ्यानी माती उकरायला लागते. कुठे नाही कामना तिला. तर समोर तिला आवडीचा तिच्या जर एखादा हे आला तर ते त्याच्या प्रेमामध्ये असेल तर ती मातीने हे उकरायला लागते. तर कामना कुठे नाही हे समजून घेतलं पाहिजे. अख्खं शरीर कामनेने भरलेलं आहे, पण ती कामना आत्म्याच्या अस्तित्वाशिवाय असू शकत नाही. मृत शरीराला कोणतीही कामना नसते हे आपल्याला समजत नाही. काहीतरी आहे असं ज्याला आत्मतत्व म्हणतो, तुम्ही काहीतरी आहे असं तरी किमान समजू शकता की ज्याच्या प्रेरणेने ही कामना निर्माण होते, तर ती कामना त्या आत्मतत्वापेक्षा मोठी असू शकत नाही. तिचा जो स्रोत आहे तोच खरा आपला भाव आहे आणि तेच आपलं खरं स्वरूप आहे. आपल्याला जे बाह्य दिसतं रूप आपलं, त्या रूपाचा मूळ स्रोत जो आहे, मूळ स्रोत जो आहे, आत्मतत्व जे आहे ते आपलं स्वरूप आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. स्वरूप शोधायला कुठे जाल, खूप अवघड करू नका. मला कालच एकाने विचारलं की स्वरूप नेमकं असतं कुठे? तर स्वरूप जे तुम्ही रूप ज्याला म्हणता त्याच्या मागेच असतं किंवा त्याच्या पुढेच असतं, किंवा स्वरूप जर नसेल तर रूप असूच शकत नाही, हे समजून घेतलं पाहिजे. रूप हे बाह्य दिसतंय हे, आणि ह्या सगळ्याचा जो स्रोत आहे त्याच्या चैतन्याचाही जो स्रोत आहे, चैतन्य म्हणजे आत्मा नव्हे, चैतन्य चैतन्यमयी असणं हे आत्म्याचा एक गुण आहे. कल्याणमयी असणं, आनंदमयी असणं हे आत्म्याचे गुण आहेत, लक्षात घ्या. आत्मा हा त्याच्याही पेक्षा वेगळा आहे, तो त्या चैतन्याचाही स्रोत आहे, त्या कल्याणाचाही, त्या आनंदाचाही स्रोत आत्मा आहे. तसं या अस्तित्वाचाही स्रोत आत्मा आहे. आणि ते असं अस्तित्व आहे की जे नाशवंत नाही, जे अविनाशी आहे, अव्ययी आहे, अप्रमेय आहे. आणि तसं ते अविनाशी अस्तित्व आत्मरूपाने आपल्याकडे असल्यामुळं हे जे छोटं छोटं अस्तित्व दिसतंय, समुद्र असतो म्हणून लाटा दिसतात, समुद्राला कधीही स्मरण नाही म्हणून लाटा दिसतात, म्हणून लाटांचं अस्तित्व आहे. पण ते किती क्षणभंगुर आहे हे आपल्याला माहिती आहे. म्हणून समुद्राची ओळख करून घेण्यासाठी हा प्रपंच आपण मांडलेला आहे. पुढच्या भागाकडे जाऊया. ओम परमात्मने नमः.